नाही, त्या ठिकाणी संपूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 1,10,000 एवढ्या मताची हेराफेरी केलेली आहे आणि मग संपूर्ण तालुक्यामध्ये त्याचा आक्रोश होता आणि त्या आक्रोशामधून मारकडवाडी गावांनी त्या ठिकाणी मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यायचं आणि त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला किती मतदान झालंय हे पाहायचं, त्यासाठी सगळ्या उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं. परंतु प्रशासनानं त्या ठिकाणी जोरदारपणाने विरोध केला, त्या ठिकाणी कर्फ्यू लावला, आमच्यावरती गुन्हे दाखल केले. मग रात्री IBN लोकमतवरती बडे मुद्देच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमची आणि समोरचे उमेदवार जे राम सातपुते होते यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरलेलं आहे की राम सातपुते आणि आम्ही दोघांनी मिळून निवडणूक आयोगाकडे जायचं, मी राजीनामा द्यायचा आणि पराभूत उमेदवार आणि विजयी उमेदवार या दोघांचीही मागणी आहे की बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, पुन्हा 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 मतदारसंघामध्ये मतदान घ्या.
पुन्हा अख्ख्या मतदारसंघात.
त्यासाठी या देशामध्ये राज्यामध्ये जे EVM वरती संशय आहे तो संशय निघून जाईल आणि यावरती पडदा कायमस्वरूपी पडेल, देशभरामध्ये हा मुद्दा पुन्हा चर्चेला येणार नाही. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयोगाला त्याही पुढे जाऊन.